मंडळी, मीन राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा महिना आनंदी आनंदगडे असा असणार आहे, कारण हा महिना तुमच्यासाठी खूप काही चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. म्हणजे या महिन्यात तुमची नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील, नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल, नोकरी आणि व्यवसायात सुद्धा चांगल्या संधी समोर येतील, अपेक्षित धनलाभ सुद्धा होईल, एखाद्या व्यक्तीच्या मदतीने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उत्पन्नाचं नवीन साधन शोधत असाल तर त्या दृष्टीने सुद्धा चांगले योग आहेत. कुटुंबात एखादं शुभ कार्य सुद्धा ठरू शकतं. आणखीन काय काय घडणार आहे मीन राशीसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघतात, पण तरीसुद्धा तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया साध्या भोळ्या असणाऱ्या मीन राशीकडे. मीन राशीसाठी ऑक्टोबर महिना अनुकूल असणार आहे. या महिन्यात तुमचे खर्च वाढले तरी सुद्धा समस्या उद्भवणार नाही, कारण आपल्या प्राप्तीत सुद्धा भरपूर वाढ झालेली दिसणार आहे. म्हणजेच तुमचं उत्पन्न देखील वाढणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी तर हा महिना चांगला आहे, कारण त्यांना त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाल्याचं दिसून येईल. तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये सुद्धा तुमच्या सहकाऱ्यांशी उत्तम समन्वय साधताना दिसाल. कार्यालयीन वातावरण सकारात्मक राहील आणि त्यामुळेच तुम्हाला तुमची कामगिरी उंचवण्याची सुद्धा संधी मिळेल. व्यापाऱ्यांना बाजारातील कल समजून घ्यावा लागेल आणि त्यानुसारच नवीन योजना आखाव्या लागतील. विवाहितांना त्यांच्या वैवाहिक जीवनात काही ताण असल्याचं जाणवेल. आपण त्याबाबत जोडीदाराशी जरा मन मोकळं बोललात तर समस्या दूर होतील, परंतु असं करताना भांडण होणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. जोडीदाराच्या संबंधात एखादी आनंदाची बातमी सुद्धा ऐकू येऊ शकते. आता जे व्यवसाय करतात त्यांना एक खास सल्ला. व्यवसाय करणाऱ्या जातकांना काही गोंधळांचा सामना करावा लागू शकतो. काही गोष्टींमध्ये काय निर्णय घ्यावा अशी परिस्थिती त्यांच्यापुढे उभी राहील. अशा परिस्थितीमध्ये सखोल विचार करून तज्ज्ञांचं मत घेऊन मगच निर्णय घ्या, त्यामुळेच तुम्ही व्यवसाय यशस्वी करू शकाल. आता बोलूया विद्यार्थ्यांबद्दल. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगलं यश मिळू शकतं, फक्त एकाग्रता टिकवून ठेवायला हवी. जर उच्च शिक्षणासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर त्या दृष्टीने प्रगती होऊ शकते. संपूर्ण मीन राशीसाठीच महिन्याचा पहिला आणि तिसरा आठवडा प्रवासासाठी अनुकूल आहे. स्थावर मालमत्ता खरेदी, दुरुस्ती किंवा घर आणि वाहन यासाठी खर्च करावा लागू शकतो. पहिल्या दोन आठवड्यांमध्ये उत्पन्न चांगलं असेल, पण शेवटच्या दोन आठवड्यात मात्र खर्च जास्त होऊ शकतो. तर खर्च आणि उत्पन्न याचा चांगला ताळमेळ तुम्हाला बसवावा लागेल. खास करून ऑक्टोबर महिन्यामध्ये कुठल्याही बाबतीतला बेफिकीरपणा, निष्काळजीपणा तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. म्हणून तुम्ही जे कुठलं काम करताय त्याच्यामध्ये अजिबात बेफिकीरपणा किंवा निष्काळजीपणा करू नका.
तुमचं प्रत्येक काम अगदी सावधगिरीने करा. आरोग्याच्या दृष्टीने ऑक्टोबर महिना मीन राशीसाठी चढ उतारांनी भरलेला असणार आहे. चढ उतारांनी भरलेला असणार आहे म्हणजेच काय, तर आरोग्याच्या काही समस्यांना तुम्ही बळी पडू शकता, पण वेळीच उपाय केलेत, वेळीच डॉक्टरांकडे गेलात तर दुखणं वाढणार नाही. म्हणून या महिन्यात कुठलाही छोटा मोठा त्रास तुम्हाला वाटला तर अंगावर दुखणं काढू नका, डॉक्टरांचा सल्ला घ्या. मीन राशीला साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी काही खास उपाय करायचे आहेत. मीन राशीच्या लोकांनी जे उपाय करायचे आहेत त्या उपायांमध्ये पहिला उपाय म्हणजे हनुमानाची उपासना तुम्ही करू शकता. साडेसातीचा त्रास त्यामुळे कमी होतो. हनुमानाच्या उपासनेमध्ये मग रोज मारुती स्तोत्र म्हणणं असेल किंवा हनुमान चालिसा म्हणणं असेल ही उपासना येते, किंवा मारुतीरायाच्या एखाद्या मंत्राचा जप करणं असेल. त्याचबरोबर तुम्ही शनिवारी शनी चालिसाचं पठण सुद्धा करू शकता. साडेसातीचा त्रास कमी व्हावा यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की दानधर्म करावा. त्याचबरोबर कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर करावा, त्यांच्या गरजांकडे लक्ष द्यावं. तुमच्या आईवडिलांची सेवा केली तरीसुद्धा तुमचा साडेसातीचा त्रास कमी होऊ शकतो, कारण आईवडिलांची सेवा करणाऱ्यांवर शनी महाराज प्रसन्न होतात. इतकंच नाही तर तुम्ही समाजातील गरीब, गरजू, अपंग, असहाय्य व्यक्तींसाठी सुद्धा जे तुम्हाला करणं शक्य असेल ते नक्की करा. मग ते दानधर्म असेल किंवा एखादी सेवा देणं असेल, या सगळ्या गोष्टींनी सुद्धा साडेसातीचा त्रास कमी होतो. एकंदरीतच काय, दुसऱ्याची पीडा ओळखल्याने, दुसऱ्याचा त्रास कमी करण्यासाठी प्रयत्न केल्याने आपलाही त्रास कमी होतो. आपल्याच दुःखात गुरफटून राहण्यापेक्षा, आपल्याच समस्यांचा बाऊ करण्यापेक्षा जर अवतीभोवती पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की आपल्यापेक्षाही मोठ्या समस्या असणाऱ्या व्यक्ती आपल्या आजूबाजूला भरपूर आहेत आणि अशा ज्यांना आधार नाही आहे अशा निराधार व्यक्तींना मदतीची गरज आहे. अशा व्यक्तींना जर तुम्ही मदत केली तर तुमचा साडेसातीचा त्रास निश्चितच कमी होईल, कारण शनी महाराज त्यामुळे प्रसन्न होतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.